नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी काय आहे पाहू आपण सविस्तर. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर छप्पन्न लाखाहून अधिक सेवानिवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्हीही जुनी पेन्शन करण्याची वाट पाहत असाल तर प्रतीक्षा संपली आहे. यासाठी संपूर्ण बातमीत कोणते अपडेट सविस्तरपणे देण्यात आले आहेत ते पाहू. जुनी पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार चार रोजी बंद करण्यात आली होती. त्यानंतर लोकांच्या समस्या वाढल्या आणि जर जुनी पेन्शन सुरू झाली तर कर्मचाऱ्यांना थेट निवृत्ती पेन्शनसह खूप दिलासा मिळेल. जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शन योजनेतील फरक. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाते, परंतु जुनी पेन्शन बंद झाल्यानंतर लोकांना ती मिळणे बंद झाले. त्यानंतर कर्मचारी सतत सरकारकडे मागणी करत आहेत की जुनी पेन्शन संपल्यानंतर त्यांना किती पैसे मिळतील याची हमी नाही, ज्यामुळे वृद्धापकाळात आधार न मिळणे ही लोकांसाठी मोठी डोकेदुखी बनली आहे. अशा परिस्थितीत सरकारकडे जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची सतत मागणी केल्यानंतर आता ती फळ देत आहे. जुनी पेन्शन लवकरच लागू. जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत सरकार जुन्या कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना नवीन वर्षात मोठी अपडेट देऊ शकते. जरी कोणतीही अधिकृत घोषणा झाली नसली तरी कर्मचारी संघटना आशावादी आहे की कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मोठी भेट मिळू शकते, कारण जुनी पेन्शन बंद झाल्यापासून लोकांच्या अडचणी वाढल्या आहेत, त्यांच्या वृद्धापकाळाचा आधार हिरावून घेतला गेला आहे आणि समस्याही वाढल्या आहेत. कर्मचारी संघटनांचे सतत प्रयत्न. कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानांसमोर हा मुद्दा सातत्याने उपस्थित केला आणि राज्य कर्मचाऱ्यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंती तिवारी यांना हे पत्र लिहिले. या मुद्द्यावर असे म्हटले आहे की आठ एप्रिल दोन हजार तेरा, चोवीस एप्रिल दोन हजार बावीस, अकरा जुलै दोन हजार तेरा रोजी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्यासाठी पत्र लिहिले गेले. पंतप्रधानांना राजमुखी कर्मचाऱ्यांकडे घेऊन हा मुद्दा उपस्थित केला जात आहे. राज्य कर्मचारी संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंत तिवारी यांनी हा मुद्दा सातत्याने उपस्थित करणारे पत्र लिहिले आहे. बारा एप्रिल दोन हजार बावीस, आठ एप्रिल दोन हजार तेरा, चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस, अकरा जुलै दोन हजार तेरा रोजी हे पत्र लिहून कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन निरुपयोगी करण्यात आलेली होती, ज्यामध्ये जुनी पेन्शन हवी की नाही हा पर्याय निवडताच हो यावर नवीन अपडेट्स येत आहेत. जुने कर्मचारी आणि कार्यरत कर्मचारी दोघांनाही भेट मोठी भेट मिळू शकते. येत्या काळात यावर मोठे आदेश येणार आहेत. जर केंद्र सरकारने ओ पी एस पुनर्संचयित करण्याचा निर्णय घेतला तर लाखो कर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरेल. सध्या कर्मचाऱ्यांना धीर धरावा लागेल आणि सरकारच्या पुढील वाटचालीची वाट पाहावी लागेल. परंतु हे निश्चित आहे की जुन्या पेन्शन योजनेची मागणी सातत्याने वाढत आहे आणि येत्या काळात यावर मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.